मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या बाईकवर बसलेला असतो. तर आता मीरा असते ना, ती जरा चहा घेऊन दुसरीकडे गेलेली असते. सत्या आता तेथे गाडीवर बसतो आणि आपला आरशात स्वतःला निहाळत असतो. केस वगैरे व्यवस्थित सावरत असतो. त्याचवेळी दोन तेथे मुली येतात आणि सत्याकडे पाहून हसत असतात. तर सत्यासुद्धा आता त्यांच्याकडे पाहून हसतो. मग मीरा हा सगळा प्रकार पाहते आणि त्याच्याजवळ येऊन उभी राहते. सत्याचं अजूनही आरशात पाहणंच सुरू असतं. त्यावेळी मीरा हाताची घडी घालते आणि विचारते, काय हो, काय सुरू काय होतं? तेव्हा सत्या घाबरतो आणि म्हणतो, काही नाही, तू मिरच्या देऊन आलीस का? हा, ती म्हणते, हो देऊन आले मी मिरच्या. मग आता त्या मुलींचं काय असं आता मीरा विचारते. तेव्हा सत्या म्हणतो, ए बाई तसं काही नाही, मी काय त्यांच्याकडे बघत होतो का? हा मीरा म्हणते, सगळे नवरे असंच म्हणत असतात, तुमचं काय चालू असतं ना हे बायकांना बरोबर कळतं. तरीही सत्या म्हणतो, ए धुमके तू, अगं बाई असं काही नाही आहे, किती वेळा सांगू तुला. तरीही आता मीरा आपली रुसूनच बसते, कारण सत्या त्या मुलींकडे पाहून आता हसलेला असतो. मग सत्या आता एक्सप्लेनेशन देऊ लागतो, अगं तू तिकडनं अशी चालत येत होतीस आणि त्या पोरीसुद्धा तुझ्या समोरच चालत होत्या. अगं मी तुला बघत होतो, तर त्या मुलींना काय वाटलं की मी त्यांनाच बघतोय म्हणून लागल्या त्या माझ्याकडे पाहून हसायला. मग मीरा म्हणते, असं आहे का, पण त्या का तुमच्याकडे बघत होत्या? तेव्हा सत्याला काय उत्तर द्यावं कळतच नाही. तो म्हणतो, अगं त्यांनाही असं वाटलं असेल की मी त्यांच्याकडे पाहूनच हसतोय आणि म्हणून त्या बघत होत्या माझ्याकडे. मग मीरा त्याच्यावर जोरात ओरडते आणि म्हणते, गप्प बसा तुम्ही, मला चांगलंच माहीत आहे की तुमचं काय सुरू होतं ते. दुसरीकडे निरूपाने आता विक्रांत शलाकाला घरी बोलवलेलं असतं. तेव्हा आता रिया ही मागे मागेच उभी असते. ते पाहून निरूपा म्हणते, अगं रिया पुढे ये बबड्या आणि तुझ्या आईवडिलांना भेटून घे. मग रिया पुढे येते आणि लगेचच विक्रांतला भेटते आणि शलाकाला सुद्धा. तर निरूपा आता समोर रवीकडे पाहते आणि म्हणते, ए रव्या, अरे तू पाया पड ना, ते सासू सासरे आहेत ना तुझे. तेव्हा रवी आता पुढे येतो आणि लगेचच विक्रांत आणि शलाकाच्या पाया पडतो. तेव्हा आयुष्यमान भव असा विक्रांत आता त्याला आशीर्वाद देतो. तेव्हा निरूपा म्हणते, तुमचा जावई हा खूप लाजरा आहे हा, बस रे सासू शेजारी बस, असं ती म्हणत असते. मग रवी गुपचूपच तेथे बसतो. त्यानंतर देविका आणि पंकज अगदी परक्यासारखेच मागे थांबलेले असतात आणि या सगळ्यांची गंमत पाहत असतात. खरं तर ते निरूपाकडे सतत पाहत असतात, कारण निरूपाचं हे नक्की काय चाललंय त्यांनाही कळत नसतं. कारण आज ह्या पार्टीत तर उद्या दुसऱ्या पार्टीत असा निरूपाचा काहीसा खेळ सुरू असतो. त्यामुळे या दोघांना तिचा खूप राग येतो. त्यानंतर विक्रांत म्हणतो की रिया बेटा आम्हाला माफ कर, कारण आम्ही तुला समजूच शकलो नाही. रवी खरंच आम्हाला माफ कर, तुमच्या दोघांचं प्रेम आम्ही नाही समजू शकलो. तू माझ्या मुलासारखा आहेस, त्यामुळे जमलं तर मला माफ कर. आणि मग असा त्याचा दिलदारपणा पाहून सर्वजण आश्चर्यचकित होतात. पुढे आता विक्रांत म्हणतो, सुधाकर आता आपण व्याही झालो आहोत, त्यामुळे मागचं सगळं काही आपण विसरून जाऊयात. त्यावेळी सुधाकररावांना प्रश्न पडतो, आता याच्याबरोबर बोलावं की नाही आणि हे सगळं विसरावं की नाही. त्यामुळे ते आपले गप्पच राहतात. मग निरूपाच मध्ये म्हणते, अहो आम्ही तर सगळं काही विसरून गेलो आहोत, कधीच विसरून गेलो आहोत. अहो इथे खूप खुश आहे हा तुमची लेक. हा विक्रांत म्हणतो की तुम्ही तर इथे तिला खुश ठेवालच अशी माझी अपेक्षा आहे आणि ठेवतच असाल, कारण तिच्या चेहऱ्यावरून दिसते ती इथे आहे खुश. पण बाप म्हणून मला माझ्या रियाला काहीतरी द्यायचं आहे असं म्हणून तो जगदाळेला आवाज देतो. तेव्हा आता तेथे काही माणसं काहीतरी पार्सल घेऊन येतात. तर आता काहीतरी मिळणार या अपेक्षेने निरूपाला मात्र खूप आनंद होतो आणि ती आता हसतच सगळ्यांकडे पाहते. तेव्हा आता रिया विचारते, डॅडा हे काय आहे? मग आता तो म्हणतो, हे सगळं माझ्या प्रिन्सेससाठी आहे. त्यानंतर सुधाकरराव विचारतात, काय हे काय आहे आणि एवढं कशाला उगीच? मग निरूपामध्येच तोंड खुपसते की अहो राहू द्या, बापाचं काळीज आहे आणि त्यांना आता आपल्या लेकीसाठी एवढं करावंसं वाटतंय तर करू द्या की. विक्रांत विचारतो, निरूपा वहिनी त्या रियाची रूम पाहायला मिळेल का? तेव्हा निरूपा म्हणते, हो का नाही. तेव्हा शलाका म्हणते, बाळा तू इथे बस, आम्ही आलोच हा. तेव्हा रिया ही आता रवीकडे पाहते आणि गालातच हसते, कारण तिला माहीतच नसतं तिचा डॅड तिला आता नक्की कोणतं सरप्राईज देणार आहे. तर निरूपा ही विक्रांत शलाकाला रूम दाखवायला आता तिकडे बेडरूममध्ये घेऊन जाते. दुसरीकडे सत्या हा मीराला म्हणतो, अगं खरंच मी खरं बोलतोय तुझ्याबरोबर, कारण मी त्या मुलींकडे पाहतच नव्हतो. तेव्हा मीरा म्हणते, पण मला नाही ना तुमच्यावर विश्वास. तेव्हा सत्या आता आजीची शपथ घेतो. मग मीरा म्हणते, ठीक आहे, तसं तुम्ही तसे वाटत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, कसा? मग आता बायको सोडून मुलींना फ्लर्ट करणारे तुम्ही वाटत नाही असं मीरा म्हणते. आणि तसंही तुम्ही पोरींचं मन कधीही जिंकू शकत नाही. तेव्हा सत्याचा इगो हर्ट होतो आणि विचारतो, काय काय म्हणालीस तू? अगं तू उगीच मला चॅलेंज देऊ नकोस हां. तेव्हा ती म्हणते, नाही हो, मी कशाला चॅलेंज देऊ तुम्हाला, तुम्हाला आता काम शोधायला जायचं आहे ना, निघा बरं काम शोधा. मग आता सत्या हा म्हणतो, मी सुद्धा एका मुलीचं मनच जिंकतोय आता सध्या आणि हीच ड्युटी मला आहे. मीरा विचारते, काय हो कोणत्या? सत्या मीराकडे पाहून गालातच हसतो. दुसरीकडे निरूपा रवी आणि रियाच्या रूममध्ये विक्रांत आणि शलाकाला घेऊन येते. तेव्हा ती रूम पाहून दोघेही तोंड वाकडं करतात आणि म्हणतात, एवढीशी रूम, एवढ्याशा रूममध्ये माझी लेक राहणार का? असं म्हणून आता ते निरूपालाच आता खूप बोलतात. निरूपाचा मात्र चेहराच पडतो. शलाका म्हणते, अहो तिला असल्या छोट्या रूममध्ये राहण्याची सवयच नाही आहे, ती राहणारी मोठ्या घरात आणि एवढ्या छोट्या रूममध्ये ती राहणार? अहो 4 दिवसात सोडून येते की नाही बघा तुमच्या रवीला. मग विक्रांत म्हणतो, तुम्ही तर म्हणाला होतात ना राणीसारखी ठेवेल म्हणून आमच्या मुलीला, मग काय झालं? हे राणीची रूम आहे का?
बोला ना तुम्हीच आता, असं आता विक्रांत विचारतो. त्यावेळी निरूपा आता घाबरते आणि मनातच विचार करते की काय करावं कळत नाही आता. नाही बाबा, पहिल्याच भेटीत एवढे आढेवेढे यांनी घ्यायला नको. ऑलरेडी पहिल्याच भेटीमध्ये त्यांनी एवढं सामान आणलं आहे तर सणासुदीलासुद्धा रियाला खूप सामान देतील ते. म्हटल्यानंतर आता काहीतरी आयडिया करायलाच हवी, असा स्वार्थी हेतू तिच्या मनात असतो आणि त्यामुळेच ती आता विचार करू लागते. तेव्हा विक्रांत विचारतो, काय हो, यापेक्षा मोठी रूम नाही आहे का तुमच्याकडे? मग निरूपा म्हणते, आहे ना, सत्या आणि मीराची रूम आहे ना, ती यापेक्षा खूप मोठी आहे. चला या या, मी तुम्हाला दाखवते या, असं म्हणून ती लगेचच ती रूम दाखवण्यासाठी घेऊन जाते. इकडे मीरा आता म्हणते की चला दाखवा बरं कोणती मुलगी आहे. तेव्हा सत्या म्हणतो, हे काय, अगदी माझ्या बरोबर समोर आहे ती. मीरा समोर पाहते तर तिला कोणीच मुलगी दिसत नाही. मग सत्या इशारा करतो, अगं माझ्यासमोर म्हणजे तूच. तेव्हा मीरा आता लाजते आणि सत्याकडे पाहतच राहते. आणि तसंही आज मी माझ्या बायकोच्या ड्युटीवरच आहे असं सत्या सांगतो. मग पुढे आता तो म्हणतो, अगं असंही मला काम नाही आणि कुणी काम द्यायला सुद्धा मला तयार नाही, म्हणून आपण बायकोच्या ड्युटीवर असा फर्स्ट क्लास हजर. तेव्हा मीरा आता लाजते आणि सत्याकडे पाहतच राहते. त्यानंतर आता सत्या विचारतो, ए धुमकेतू जायचं का कुठेतरी फिरायला? तेव्हा मीरा म्हणते, आत्ता जायचं? मग सत्या म्हणतो, हो अगं तसंही खूप गडबडीत आपण घरातून निघालो आणि तू काही खाल्लंसुद्धा नाही, चल मग आपण जाऊयात बाहेर, खाऊ पिऊ. आणि तूच तर म्हणालीस ना की बायकोचं मन जिंकायचं असेल तर एवढं तर करावंच लागतं. मग आता बघूच मला माझ्या बायकोचंच मन जिंकता येतं की नाही. नाही म्हटलं आता गाडी आहे, गाडीच्या पाठीमागे बसणारीसुद्धा आहे, आता जी बसणारी आहे ना तिचा होकार हवाय. मग मीरा लाजूनच हो म्हणते. तेव्हा सत्या तिला हात देतो. मीरा सत्याचा हात हातात घेते आणि पटकन गाडीवर बसते. मग ते दोघेही आरशातून आता एकमेकांकडे पाहत असतात आणि हसतात. मग सत्या गाडी स्टार्ट करतो. दोघेही आता फिरायला निघतात. तर दुसरीकडे निरूपा ही विक्रांत शलाकाला रूममध्ये घेऊन तर येते आणि म्हणते, ही पहा रूम. त्यावेळी विक्रांत मनातच विचार करतो, सत्या आता बघ मी तुलाच तुझ्या रूममधून ना कसा बाहेर काढतो ते. मग आता त्यानंतर निरूपा म्हणते, आवडली का? तेव्हा ही रूम जरा स्पेशियस आहे, कारण माझ्या मुलीचं सामान बरोबर इथे ॲडजस्ट होऊ शकतं. पण मला ही रूम आहे ना ती माझ्या घरी जशी तिची रूम आहे ना तशी इथे अरेंज करायची आहे. म्हणजेच I mean तुमची जर हरकत नसेल तरच. तेवढ्यातच सुधाकर राव तेथे येतात. मग निरूपा म्हणते, माझी काय हरकत असणार आहे, तुमच्या मुलीसाठी तुम्हाला जे करायचं असेल ना ते तुम्ही करू शकता, आपली काही हरकत नाही. तेव्हा ग्रेट असं आता विक्रांत म्हणतो. त्यामुळे आता शलाका आणि विक्रांत हे दोघेही आता लगेचच कुठे काय ठेवायचं, ह्या वॉलला कोणतं डिझाईन करायचं हे सगळं काही सुचवू लागतात.
मग आता ते दोघेही ते काम करत असतात. तोपर्यंत सुधाकर राव हे आता निरूपाचा हात पकडतात आणि तिला अगदी खेचत खेचतच बाहेर घेऊन येतात. तेव्हा आता काय चाललंय काय गं तुझं, असं रागातच सुधाकरराव विचारतात. तेव्हा निरूपा म्हणते, अहो काय चालणार, आता एका बापाला त्याच्या लेकीसाठी काही करायचं असेल तर आपण कशाला उगीच नाही म्हणायचं, आणि तुम्हाला तरी काय प्रॉब्लेम आहे, असं ती आता त्यांच्यावर ओरडते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अगं ती सत्या आणि मीराची रूम आहे ना, त्यामुळे त्या दोघांनाही अजिबात आवडणार नाही. अगं आपली रूम सोडून दुसऱ्यांच्या रूममध्ये कोणी राहायला जातं का, विचार कर ना याचा. ज्यांना त्याच्या त्याच्या रूममध्ये कम्फर्टेबल वाटतं ना, मग तू कशाला उगीच आडेवेडे घेते, आणि सत्यजितला मीराला अगोदर विचारायला नको का, असं निरूपाला म्हणून ते सुनावतात. तेव्हा निरूपा म्हणते, अहो मी मीराला फोन केला होता आणि तिनेच परवानगी दिली आहे, असं खोटं खोटं आता निरूपा सांगते. तर सुधाकर रावांनाही प्रश्न पडतो की आता मघापासून तर मी हिच्याच बरोबर आहे, ही कधी मीराला फोन करायला गेली आणि तिनेच आता रवीवर याचं लग्न लावलं म्हटल्यानंतर ती कशाला उगीच नाही म्हणेल. निरूपा काही पण बोलू लागते तर सुधाकर राव डोक्यालाच हात लावतात. जी माणसं पार्सल घेऊन आलेली असतात ना, तेव्हा ती आता निरूपाकडे पाहू लागतात. निरूपा म्हणते, हो माझ्याकडे काय पाहताय, तिकडे आतमध्ये रूम आहे, सगळं सामान आहे ना ते तिकडे आतल्या रूममध्ये शिफ्ट करा. तर दुसरीकडे सत्या आणि मीरा दोघेही फिरायला चाललेले असतात. तेव्हा तेथे समोर एक पाणीपुरीचा स्टॉल असतो. तेव्हा पाणीपुरीचा तो स्टॉल पाहून आता मीराला खूपच आनंद होतो आणि ती म्हणते, हो थांबा थांबा. सत्या अचानकच ब्रेक गाडीचा मारतो आणि म्हणतो, काय गे धुमके तू, मी पडलो असतो ना, असं अचानक काय थांबायला सांगतेस मला. तेव्हा आता ती म्हणते, हो थांबा ना, पहा समोर. तेव्हा तो विचारतो काय, मग तो समोर पाहतो तर त्याला पाणीपुरीचा स्टॉल दिसतो. तो पाहून आता सत्या म्हणतो, आत्ता पाणीपुरी तुला खायची आहे. त्यावेळी मीरा म्हणते, हो मला आत्ताच पाणीपुरी खायची आहे, आणि पाणीपुरी खायला काय वेळ काय लागतो का? त्यावेळी आता सत्या म्हणतो, अगं सकाळी उठल्यानंतर आपण चहा पितो, त्यानंतर नाश्ता करतो, मग दुपारचं जेवतो आणि संध्याकाळी पाणीपुरी खायची असते, कळतं की नाही? मग मीरा म्हणते, पाणीपुरी खाण्यासाठी काही वेळ काळ नसते आणि ज्याला हे कळतं ना त्यालाच मन असतं, अन्यथा दुसऱ्या लोकांना मन नसतं. अहो पाणीपुरी पाहून तुमच्या तोंडाला पाणी वगैरे सुटत नाही का? मग सत्या त्या स्टॉलकडे पाहत राहतो. मग मीरा म्हणते, जाऊ द्यात, ज्या माणसाला मन नाही तो काही दुसऱ्याचं मन जिंकणार आहे. मीरा आता पाणीपुरी खाण्यासाठी तिकडे जाते तर सत्या म्हणतो, थांब धुमके तू, आता मी ना तुझं मनच जिंकून दाखवतो बघ, असं म्हणून तो आता मीराकडे जातो. ते गेल्यानंतर विचारतो, काय हो दादा कितीला दिली पाणीपुरीची प्लेट? तेव्हा ते दादा म्हणतात 25 रुपयाला. मग सत्या 2 प्लेट करायला सांगतो. त्यावेळी आता त्याला प्रश्न पडतो, आता 25 रुपये म्हटल्यानंतर 50 रुपये होतील पाणीपुरीचे.
आता करायचं काय, कारण खिशात तर माझ्या 27च रुपये आहेत, असं म्हणून तो पुन्हा ते 27 रुपये खिशात ठेवतो. त्याचवेळी मीराने हे बरोबर पाहिलेलं असतं. सत्या म्हणतो, ऐक ना धुमके तू, अगं तूच खा फक्त, कारण येताने निरोपाने किती खायला घातलं तुला तर माहीत असेल ना. अगं माझं अगदी पोट भरलंय ते खाऊन खाऊन. तू एकच काम कर, एकच प्लेट पाणीपुरी घे. मग मीरा म्हणते, मला काही माहीत नाही का तुमच्या मनात नक्की काय सुरू आहे ते. तेव्हा मीडियम पाहिजे की तिखट असं ते दादा विचारतात. तेव्हा मीरा म्हणते, अहो मीडियमच द्या. तेव्हा ती आता पहिली पाणीपुरी घेते आणि सत्याला म्हणते, आ करा. मग आता सत्या म्हणतो, नको नको मी नाही खाणार, तुला सांगितलंय ना. मग मीरा जबरदस्ती करते आणि म्हणते, हे पहा, जर तुम्ही खाल्ली नाही ना पाणीपुरी तर मी सुद्धा नाही खाणार, नको मला पाणीपुरी, असा ती हट्टच करते. तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, ए धुमके तू, आता हा कसला हट्ट ग, खा की तू आता ही पाणीपुरी. मग मीरा म्हणते, अहो बायकोचा हट्ट पुरवणं हे नवऱ्याचं कर्तव्यच असतं आणि जो नवरा कर्तव्य पूर्ण करतो तोच बायकोचं मनही जिंकू शकतो. अहो जिंकणार ना तुम्ही तुमच्या बायकोचं मन, असं ती हसत विचारते. चला आता मोठा आकारा, आपण दोघांनी मिळून एक प्लेट पाणीपुरी खाऊयात. तेव्हा सत्य आता लगेचच मीराच्या हातून पाणीपुरी खाऊ लागतो आणि ते खाल्ल्यानंतर त्याला खूप छान वाटतं, कारण मीराने स्वतः त्याला ती पाणीपुरी भरवलेली असते. मग त्यानंतर सत्यासुद्धा मीराला पाणीपुरी भरवतो. दोघेही खूप खुश असतात. एकच प्लेट पाणीपुरीमध्ये ते दोघेही मनसोक्त पाणीपुरी खातात आणि एकमेकांना भरवत असतात. त्यानंतर दोघांची पाणीपुरी खाऊन होते. तर आता ते दादा हे त्या दोघांनाही सुकी पाणीपुरी देतात. मग सत्या तिला इशारा करतो. तेव्हा मीरा म्हणते, थांबा, असं म्हणून ती आता लगेचच ती पाणीपुरी आता अर्धी अर्धी करते आणि सत्याला भरवते. तेव्हा सत्या अजूनच खुश होतो, कारण मीराने घासातला घास त्याला काढून दिलेला असतो. मग ती स्वतः आता ती सुकी पाणीपुरी खात असते. त्याचवेळी सत्या म्हणतो, थांब, असं म्हणून तो तिला आता ती पाणीपुरी भरवतो. मग मीरा तर अजूनच खुश होते. मग आता ती जी शेव असते ना ती थोडीशी सत्याच्या दाढीला अशी अडकूनच राहते. मीरा खूप वेळ त्याच्याकडे पाहते आणि हसत असते, पण सत्याला त्याची कल्पनाच नसते. त्यामुळे सत्या विचारतो, काय काय गं, काय चाललंय काय? तेव्हा मीरा हसूनच ती शेव अशी बाहेर काढते आणि म्हणते, हे पहा. मग सत्याही हसू लागतो. दोघेही आता खूप खुश असतात आणि एकमेकांकडे पाहतच राहतात आणि हसतात. तर दुसरीकडे विक्रांत आणि शलाकाने आता सत्याची रूम रिया आणि रवीसाठी अगदी डन केलेली असते.
तेव्हा आता निरूपा विचारते, काय गं ए देविका, नाश्ता वगैरेची सोय झाली की नाही? देविका म्हणते, हो झाली की सोय. मग आता जा पटकन नाश्ता घेऊन ये. असं आता निरूपा अगदी मोलकरणीसारखी देविकाला कामं सांगू लागते. मग आता देविकाला खूप राग येतो. तेव्हा ती आता रागातच निरूपाकडे पाहत असते आणि हळूच ती आता पंकजला म्हणते, अरे तू बोल ना काहीतरी, तू का असा नुसता शांत उभा राहिला आहे? इथे तुझ्या बायकोला अगदी मोलकरीण करून ठेवले, तुला कळत नाही का? तेव्हा पंकज आता विचारतो, मी काय बोलणार? तेव्हा ती म्हणते, मग मी काय मोलकरीण आहे का? या घरात कामासाठी ठेवलं आहे का? तिचे आईवडील आहेत ना, थोडं ठीक आहे, चहापाणी मी केला आहे, नाश्ता पण करून ठेवला आहे. आता त्या रियाला द्यायला काय झालं तिच्या आईवडिलांना नाश्ता? मग आता त्यानंतर विक्रांत म्हणतो, नाही नाही, तसंही नाश्ता वगैरेची काही गरज नाही आहे, आपण नंतर बघूयात हे सगळं, आता आम्ही निघतो. असं म्हणून शलाका आणि विक्रांत दोघेही जायला निघतात. त्यानंतर शलाका म्हणते, तसंही आमच्या रियूचं घर आहे हे आता, मग म्हटल्यानंतर आम्ही येतच राहू. तेव्हा ठीक आहे असं आता निरूपा म्हणते. त्यानंतर विक्रांत म्हणतो, हे पहा, आम्ही आमच्या परीने आमच्या रियूची रूम तर सजवली आहे, तरीही तुम्हाला वाटलं ना काही की त्या रूममध्ये अजून काही हवं आहे तर मला सांगा, मी आणून देईल. मग आता असं निरूपाला सांगितल्यानंतर तिच्या तोंडाला पाणीच सुटतं आणि तिला हेच हवं असतं. मग रिया आणि रवी हे दोघेही खूप शांत शांत असतात. तर रिया कौतुकाने तिच्या डॅडकडे पाहत असते की सगळा राग रुसवा विसरून डॅड माझ्या आनंदासाठी या सगळ्यांना ॲक्सेप्ट करतोय आणि माझं हे लग्नसुद्धा ॲक्सेप्ट करतोय, याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर असतोच. मग आता निरूपा ही मनातच विचार करते, आता आम्हाला तर लॉटरीच लागणार, कारण ही काय एकुलती एक आहे, हिच्यानंतर सगळी प्रॉपर्टी आता माझ्या रवीचीच आणि रवीची म्हटल्यानंतर माझीच, असं म्हणून ती आता तशी स्वप्नसुद्धा रंगवण्यास सुरुवात करते. मग आता विक्रांत म्हणतो, हे पहा, आमच्या परीने आम्ही सर्वांसाठी गिफ्ट घेणार आहोत, त्यामुळे नाही म्हणायचं नाही हां आता. त्यावेळी सगळेजण आता फक्त विक्रांतकडे पाहतात, पण कुणीही हो किंवा नाही असं बोलत नाही. मग आता निरूपाच म्हणते, कशाला उगीच गिफ्ट वगैरेचा घाट घालायचा, आम्हाला नको आहे काही, आणि तसंही तुम्ही रियाचे मम्मी पप्पा आहात, आम्ही तुम्हाला कसं नाही म्हणणार, पण तरीही सांगते या गिफ्ट वगैरेची खरंच काही गरज नाही. तेव्हा शलाका आता म्हणते, काय हरकत आहे गिफ्ट घ्यायला? मग निरूपा म्हणते, अहो तसं नाही, तुम्हाला वाटत असेल तर द्या, तसं आमची काही हरकत नाही, मीच आपली म्हणतीये की गिफ्ट वगैरेची तशी काही गरज नाही आहे. तेव्हा सुधाकरराव विचारतात, काय गं अगं काय गरज आहे का याची सगळ्याची? आता निरूपा लगेचच त्यांना डाफरते आणि म्हणते, गप्पा बसाओ, काही तुम्हाला मध्ये बोलायची गरज आहे का? असं म्हणून ती शलाकाला सांगते, तुम्हाला जर पटत असेल ना तर घ्या, आमची काहीही हरकत नाही. मग त्यानंतर निरूपा ही आता रियाकडे जाते आणि लगेचच तिला जवळ घेते, तिचा पापा काय घेते आणि म्हणते, रिया ना माझी खरंच खूप लाडकी सून आहे, खूप म्हणजे खूपच लाडकी सून आहे, मला खूप आवडते, किती गोड आहे बघा ना, असं म्हणून ती तिच्यावर अगदी कौतुकाचा वर्षाव करते. हे पाहून देविका आता अगदी आश्चर्याने निरूपाकडे पाहते आणि पंकजला असा हातानेच इशारा करते की बघ काय चाललंय ते. तेव्हा विक्रांत मात्र आता निरूपाकडे पाहतच राहतो आणि मनात विचार करतो, अरे वा, काय मस्त मी प्लॅन केलाय आणि ह्या प्लॅनमध्ये ही बाई ना मला हवी तशी अडकली आहे. आता पहा तुमच्या घरात एका पाठोपाठ कसे काय बॉम्ब फुटतायत ते. त्यानंतर विक्रांत आणि शलाका हे दोघेही आता जायला निघतात, सर्वांचा निरोप घेत असतात. तेव्हा मात्र रिया तिच्या आई वडील या दोघांनाही भेटते. तेवढ्यातच सत्या आणि मीरा हे दोघेही येऊन दारात उभे राहतात. पंकज आणि देविका हे दोघेही पहिल्यांदाच सत्या आणि मीराला तेथे पाहतात आणि खूप घाबरतात. मग आता टेक केअर बेटा असं विक्रांत रियाला म्हणतो. तेव्हा ती म्हणते, हो डॅड. मग विक्रांत जायला निघतो तर समोरच आता सत्या आणि मीरा येऊन थांबतात. त्यामुळे ते दोघेही एकमेकांकडे नजर रोखूनच पाहतात. आता या दोघांचा 36चा आकडा, त्यामुळे आता सर्वांनाच खूप टेन्शन येतं. सगळेजण अगदी घाबरतच त्या दोघांकडे पाहतात. सत्या मीरा आल्यामुळे आता निरूपाला घाम फुटतो, कारण सकाळपासून या दोघांना घराबाहेर काढण्यासाठी तिने जो आटापिटा केलेला असतो, तिचा प्लॅन आता सक्सेस तर झालेला असतो, पण ऐनवेळीच आता सत्या आणि मीरा तेथे आल्यामुळे तिच्या प्लॅनवर पाणीच फिरतं. दोघेही एकमेकांकडे अगदी रागात पाहत असतात. तेव्हा रिया रवी खूपच म्हणजे खूपच घाबरतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या हा त्याच्या रूममध्ये येतो. आल्यानंतर रूमचा पूर्णपणे नकाशाच बदललेला असतो. पूर्ण रूम ही छान अशी डेकोरेट केलेली असते. ते पाहून सत्यान मीराला धक्का बसतो. तेव्हा चुटकी वाजवतच निरूपा म्हणते, ही रूम ना आता माझ्या रियाची आणि माझ्या रवीची आहे, तुम्ही तुमची सोय करायची कुठेही. मग सत्या आयडिया करतो आणि लगेचच हॉलमध्ये एक रूम सेट करतो. तिथे सगळे असे व्यवस्थित पडदे लावलेले असतात आणि त्यावर छान असं त्याने दोघांची नावंसुद्धा लिहिलेली असतात, सत्या आणि मीरा. तेव्हा निरूपा विचारते, हे काय आहे? तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही, सत्या आणि मीराची रूम कशी आहे? तेव्हा मीरा म्हणते, अहो खूप छान आहे, मला खूप आवडली, असं म्हणून ती सत्याकडे पाहतच राहते. तेव्हा निरूपाचा मात्र जळफळाट होतो की सत्याने माझ्या नाकावर टिचून इथे हॉलमध्ये रूम सेट केली. हे पाहून ती डोक्यालाच हात लावते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.